ताप नको, घरात रिक्स, एवढा घरात चांगला प्रपंच चाललाय, डोक्याला ताप नको. ते आपलं कधीतरी ठीक आहे, एन्जॉय काय असेल तुमचं ते आपलं घ्या.
हं, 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 हं.
हो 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 हो, नाही खरंच सांगतोय, काय असेल ते घ्या. बघा मी एवढा माणूस असा आहे की मी त्या दिवशी तिथे येऊन सकट मी तुम्हाला काय केलं का?
हं,
हा, तो गणेश मलाच म्हणत आहे की मॅडम मला काल मी मुंबईत आलो ना, उमरजला मला भेटला, तिथं रिक्षावर होता.
हं, हं,
तर बोलला मॅडमना भेटला वाटतं, बोलवलेलं तिकडे मला भेटला. म्हणलं तुम्हाला कोणी सांगितलं? मॅडमनी सांगितलं. बरं म्हणलं हो ठीक आहे, बोलवलेलं की.
हं, हं.
तर 1500 रुपये दिलं तर त्यांना. हो दिलं की म्हणलो. ते बोलले त्या माणूस लई चांगला आहे, त्यांनी काही सुद्धा केलं नाही तरी सुद्धा मला 1500 रुपये दिलं.
हं, हं.
तो आपला मला सांगितलं.
हं, हं, हं.
ठीक आहे म्हणून चालते असू दे. मी निघालो, गडबडीत होतो नाही त्याच्यावर जास्त काही बोलत बसलो नाही, आलो लगेच मी.
हं, हं, हं.
तर मग मी बी लई दिवस मुंबई, एक 8-10 दिवस मुंबईतच होतो.
हं.
आलोया तर म्हणलो परवा दिवशी मला वेळ आहे, तुम्हाला आहे का वेळ?
पण मला खोटं काय बोललेला म्हणजे असं तसं नको असं म्हटलेलं काय, असं फिक्स मध्ये हे नको करू ते नको करू असं हे नको म्हटलं का, हे म्हणताय का तुम्ही?
काय?
मी तुला सगळं खोटं बोललो होतो, मला तुला काहीतरी बोलायचंय, काल बोललो नाही तुम्ही?
मी नव्हे बोललेलो, गणेश म्हणलो. तुम्ही काय ऐकलं सांग?
काय गणेश काय?
गणेश मला म्हणला तुम्हाला परत पाहिजे का, म्हणजे जायचं आहे का सांगा मला.
हं,
तर म्हणलो नको नको, मला काय नको बाबा, मी तुला खोटं बोललेलो की मला पाहिजे हे ते असं, मला काय त्यातलं नको आहे म्हणलो.
हं, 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 हं.
त्याच्या दृष्टीने काय करायचं नाही हो, ते कसं आहे, ते कलप वर याच्यावर आपण जातो ना,
बदनामी करून सोडणार ते.
हा चर्चा होती ना बदनामी, तो आपल्याकडे बघणार वेगळ्या नजरेनं, तो एक दोन दोघांनी सांगणार मी त्याला दिलं होतं असं तसं, तसली आपल्याला बदनामी नको आहे ह्याच्यासाठी, बाकी काय नाही, बाकी विषय नाही.
हं. बरोबर.
बोला मग तुमची आपली तयारी असेल तर ना, माझी जबरदस्ती नाही.
हं, हं, हं.
हो हो हो, तयारी असेल तर तसं काही नाही माझं.
होय काय? तुमची आहे का?
हो नाही, माझी आहे तर म्हणून मी बोललो. मला मग काहीतरी थोडंसं फार फक्त जे मी पहिलं बोललो त्याच्यामध्ये काय नको, आपलं तसले संबंध नको. मला कधी वाटलं तुमचं काय असेल ते मला सांगा, ते मी द्यायला तयार आहे.
हं, चालेल, चालेल, चालेल.
असं म्हणतोय मी. तुमच्या लक्षात आलं का? तुमचं काय आहे, 1000 आहे, 2000 आहे, 3000 आहे, काय असेल ते सांगा मला बाबा. त्याचं काय असेल ते मी देईन का नाही ते तुम्हाला माहिती आहे, कारण का मी बिगर हे न करता मी माणसांना पैसे दिलेले आहेत.
हं, हं, हं. देणार, देणार माहिती आहे मला देणार.
हा, त्याच्यावर बी नाही बाबा माझं 1500 रुपये घेतलं तर मग मला एकदा तरी या इकडे, मला एकदा तरी करू द्या, असं करा तसं करा, असं म्हणलोय मी तुम्हाला. महिना दीड महिना काय आपण भेटलो, त्याच्यानंतर फोन केलाय
नाही, नाही, नाही.
मग असं नाही माझे मला फिक्स. आणि दुसरं मला एक बोलायचं होतं महत्वाचं.
कुठलं महत्वाचं?
हॅलो, नाही दुसरं काय नाही, ते बाकी गोष्ट बरोबर नाही.
हां.
मला दुसरं कोणाने असलं तर बघा की चांगलं एकदम स्टँडर्ड, पैसे किती बी घेऊ द्या.
हं, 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 हं.
हा, खरंच सांगतोय, मजाक नाही. तुम्ही म्हणशील मग आता माझ्यात का मन भरलं का, आपलं अजून काहीच झालेलं नाही, विषय नाही, मन भरायचा विषय नाही.
हं, हं.
मला एकदम स्टँडर्ड 10,000 रुपये ते घेऊ द्या, त्याचं काय असेल ते घेऊ द्या रेट एका रात्रीचा, फक्त एकदम स्टँडर्ड, एकदम म्हणजे एकदम स्टँडर्ड
हं, हं. हं, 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 हं.
बघा असले तर पैसे लगेच देतो, पैसे तुमच्याकडे देतो, त्या व्यक्ती कधी देत नाही. असं नाही मी त्या व्यक्तीला बोलवणार आणि मग त्याला देत बसणार आणि हे ते. तुम्ही पहिले पैसे घ्यायचे आणि मग आम्हाला सोडायचं कुठं बी.
हं, हं, हम्म. चालते चालते.
फक्त एकदम स्टँडर्ड पाहिजे.
हम्म.
एकदम म्हणजे एकदम देखणं.
देखणं म्हणजे?
म्हणजे दिसाय दिसाय टॉप असावं आणि जरा फिट असावं, व्यवस्थित असावं.
ते कसं कळणार मला?
आता काय, आता मी आता कसं करणार असं बोलतोय, आता मला काही सांगताय. हा, अहो, तुम्हाला माहित असणार कसं काय करता मॅडम.
हम्म. हम्म हम्म
म्हणजे कसं पहिले जास्त कुणी न वापरलेलं म्हणतो.
हम्म. आजकाल सगळे बिझनेसवाले आहेत माहिती आहे का सगळे?
पैसे मला हो आहेत की बिझनेसवाले आहेत.
सगळ्यांचाच बिझनेस आहे. मी सांगून करणार म्हणजे बिझनेसवालेच असणार ना.
ओके, अगदी बरोबर आहे. फक्त त्यातल्या
मग मी काय चांगल्या घरातल्या एखाद्याच्या बायकोला म्हणणार आहे जाऊन असं असं ते म्हणतोय माणूस तुला जातीस का?
तसलं कोण म्हणा काय मार खायचं का तसला? तसं नाही विषय, एकदम आपलं त्यातल्या त्यात टॉप असावे असं म्हणते.
हम्म, चालते ठीक आहे बघूया.
नाही, मला एक नाही लक्षात ठेवा, मी आता तुम्हाला एक स्पष्ट सांगतो शेवटचं. त्यावेळेलाच मला फोन करा किंवा मी तुम्हाला फोन करेन. हॅलो, ऐका ना 2 मिनिटं.
हम्म.
तुमचं कमिशन तिचं 10,000 किंवा काय असेल तिचं जे काय असेल त्यांचं ते ते देऊन मी आणि तुमचे तुम्हाला मी देतो 5-1 हजार रुपये एक्स्ट्रा.
हम्म. हम्म. हम्म.
फक्त असं आपल्याला भेटेल का? असं म्हणजे कायमचं नाही, नाही नाही कायमचं नको आहे तो विशेष करा.
कायमच.
मग तुम्हाला सांगितलं नसतं त्या दिवशी, त्याच्यावर मी खूप विचार केला, बिनकामाचं नको आहे तसलं. आपल्या आपल्या घरी आपल्या सुखी आहे, कधीतरी एन्जॉय ठीक आहे, आठवड्यातनं 2 महिने 15 दिवसातनं बरं ठीक आहे. कशा त्या माणसाला तर अजून नसावं नाही, कायमचं नाही. ऐका ना,
हम्म, चालेल चालेल ठीक आहे.
ऐका ना,
हम्म.
असं म्हणजे कसं की न वापरलेलं कोणी असं भेटेल का आपल्याला डायरेक्ट?
काय काय?
न वापरलेलं कधी पहिल्यांदा असं.
हम्म हम्म हम्म.
असं म्हणतोय. पैसे किती बी सांगू द्या, 10, 15, 20 हजार देतो.
तेवढ्यात येतय व्हय? छानच दिसताय तुम्ही.
बरं किती पाहिजे, किती पाहिजे सांगा, किती पाहिजे सांगा, किती पाहिजे तुम्ही तुमच्या तोंडनं सांगा.
हा, 2 लाख रुपये.
हा सरळ सांगा, बघा मजाकची गोष्ट नाही, मी सिरियसली सांगतो.
लाख 2 लाख रुपये येतील माहिती आहे का?
अहो लाख 2 लाख रुपयाला का मला का ते कायमचे आपल्याला पैसे ठेवायचे?
कायमच असतंय व्हय तसं ते.
मग
बरबाद झालं की जिंदगी त्यानं एकाच्या ह्यानं एकामुळं तिथनं पुढं काय बी वळण लागल ते माहित आहे का तुम्हाला?
अहो असं कसं म्हणताय?
तुम्ही सांगा तुम्ही किती देणार आहे ते.
50,000 रुपये देतो.
बघूया मी सांगते तुम्हाला फोन करते.
हा 50,000 खरंच देतो, मजाक नाही करत. तुम्हाला 5,000 रुपये देतो, त्यांना 50 द्या, तुम्हाला 5 ठेवा.
हम्म.
हा
1 लाख रुपये द्यायचे.
मला ते दाखवा तरी कसलं आहे ते, 1 लाख रुपये असलं कसलं आहे?
दाखवते. ठेवा जरा.
आश्रमाच्या आडून समाजसेविका वेश्याव्यवसाय चालवते असा एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. टेंभूतील छत्रछाया वृद्ध व निराधार आश्रमातील हा प्रकार असून सेक्स स्कॅन्डलमध्ये अनेक बडे पोलीस अधिकारी असल्याचा संशय आहे. तसेच एका मोठ्या राजकारण्याचा भावाचा देखील यामध्ये समावेश आहे अशी माहिती या ठिकाणी मिळत आहे.
वेश्या व्यवसायास नकार दिल्यानंतर रेखा मारहाण करत होती. रेखा सकट हिच्याकडून आश्रमातील मुलींची पिळवणूक करण्यात आली आहे. आश्रमात मुलींकडून हातापायांची मालिश करून घ्यायची. मालिश करतानाचा व्हिडिओ सध्या व्हायरल झाला आहे. आश्रमाला लागून रेखा सकट हिचं किराणा दुकान आहे. या दुकानात किराणा सामानाच्या नावाखाली ती दारू विक्री देखील करत असल्याचे समोर आले आहे.
काव्य.
पण मला खोटं काय बोलायला म्हणजे असं तसं नको असं म्हटलेलं काय, असं फिक्स मध्ये हे नको करू ते नको करू असं हे नको म्हटलं का, हे म्हणताय का तुम्ही?
काय?
मी तुला सगळं खोटं बोललो होतो, मला तुला काहीतरी बोलायचंय काल बोललो नाही तुम्ही?
मी नव्हे बोललेलो, गणेश म्हणलो. तुम्ही काय ऐकलं सांग?
काय गणेश काय?
गणेश मला म्हणला तुम्हाला परत पाहिजे का, म्हणजे जायचं आहे का सांगा मला.
हम्म.
तर म्हणलो नको नको, मला काय नको बाबा, मी तुला खोटं बोललेलो की मला पाहिजे हे ते असं, मला काय त्यातलं नको आहे म्हणलो.
हम्म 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 हम्म.
त्याच्या दृष्टीने काय करायचं नाही हो, ते कसं आहे, ते कलप वर याच्यावर आपण जातो ना,
बदनामी करून सोडणार ते.
हा चर्चा होती ना बदनामी, तो आपल्याकडे बघणार वेगळ्या नजरेनं, तो एक दोन दोघांनी सांगणार मी त्याला दिलं होतं असं तसं, तसली आपल्याला बदनामी नको आहे ह्याच्यासाठी, बाकी काय नाही, बाकी विषय नाही.
हम्म. बरोबर.
बोला मग, तुमची आपली तयारी असेल तर ना, माझी जबरदस्ती नाही.
हम्म हम्म हम्म.
हो हो हो, तयारी असेल तर, तसं काही नाही माझं.